आज आपण इथं एकलहरा या ठिकाणी जे आमरण उपोषणासाठी मराठा तरुण बसलेत आणि त्यांची जी भावना आहे की सरकारने आपल्याला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु सरकार अजूनही आरक्षण देण्यासाठी अतिजलद निर्णय घ्यायला पाहिजे, परंतु त्याच्यात दिरंगाई लावित आहेत. तर त्याच्याबद्दल प्रथम तुम्ही सांगा.
बरोबर, नक्कीच वेळ लावत आहेत, कारण जरांगे पाटलांनी 29 तारखेपासून जो लढा उभा केला आहे, शहागड फाट्यावरती यांनी पहिलं आंदोलन केलं होतं. हजारोच्या संख्येने 127मधल्या गोदापट्ट्यातले लोक तिथं उपस्थित होते आणि त्या उपस्थित लोकांच्या त्यांच्या बळावर त्यांनी हा लढा 29 तारखेपासून उभा केला आणि त्याच्यानंतर त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आंतरवली सराटी येथे. आणि तिथून जो लाठीचार्ज झाला माता माऊल्यावर, आई बहिणीवर आणि जो म्हातारवर्ग, वृद्ध, युवक सर्वांना त्यांनी लाठीचार्ज केला. एक अमानुष पद्धतीने या सरकारच्या आदेशाने त्यांनी लाठीचार्ज केला. हा लाठीचार्ज खूप अदयनीय आणि खूप जाचक असा होता, कारण असा लाठीचार्ज आम्ही तरी अजून आम्ही पाहिला नाही. आणि आंदोलन करत होतो आम्ही, काय दुसरं काय तुम्हाला वेगळं काही माहिती, संविधानिकरित्या शांततेच्या मार्गावर जे आंदोलन चालू होतं मनोज जरांगे पाटलाचं, त्या आंदोलनावर तुम्ही एवढ्या धुरळाच्या नळकांड्या फोडल्या आणि गोळ्या झाडल्या. एवढं तरी आम्ही एवढं केलं काय होतं? संविधानाच्या मार्गाने आम्ही शांततेने तेवढं उपोषण चालू होतं, त्या उपोषणाला तुम्ही मोडायचा प्रयत्न केला. नेमकं तुम्ही कोणाने चांगले सोंगण्याहून केला? या पोलीस कर्मचाऱ्यांना, त्यावेळेच्या सर्व अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही हा निर्णय कसा घेतला? तुम्हाला सांगितलं नेमकं कोणी? आणि एवढा जाचक पद्धतीचा हल्ला तुम्ही केला, नेमका आमचा बांधवाचा गुन्हा तरी काय होता? आंतरवली सराटे हे सर्व भजने आणि सर्व सांप्रदायिक गाव आहे, आळंदी पंढरपूर हे लोक करत असतात, वारंवार यांच्या वारकऱ्या चालू असतात. त्या गावामध्ये अजून कधीतरी कुठेही भांडणं आणि गालगुलोट त्या गावामध्ये कधीच भांडणं होत नाहीत. एवढं सामंजस्य गाव, एवढं प्रेमाने बंधुभावाने राहणारं गाव, त्या गावामध्ये तुम्ही एवढ्या आक्रमकपणे हल्ला केला. नेमकं काही गरज काय, एवढं नेमकं तुम्हाला काय वाटलं होतं त्याच्यातून तुम्हाला सिद्ध काय करायचं होतं आणि तुम्ही इथं अशी परिस्थिती निर्माण का केली? हा मला माझा सरकारशी प्रश्न आहे.
आणि त्याच्यानंतर हे जो लढा आहे तो ह्यो एवढा तीव्र झाला आणि न भूतो ना भविष्यती अशी मराठ्यांची एकत्र सभा झाली आणि सगळीकडून आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे, तरीसुद्धा सरकारला याची समज का येत नाही की मराठा समाजाला आजसुद्धा आरक्षणाची आवश्यकता आहे म्हणून हे एकत्र आले?
बरोबर, नक्कीच जो भव्यदिव्य असा सभा कार्यक्रम मनोज जरांगे पाटलांनी घेतला होता आंतरवली सराटी येथे, एवढ्या शेतकऱ्यांनी त्यांचे शेत माल बाजूला ठेवून त्यांनी एवढा लढा उभा केला होता आणि 1.5 कोटी पब्लिक त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आली होती. आदल्या दिवशीही मुक्कामाला लोक बाहेरून आलेले होते आणि एवढ्या उत्कृष्ट पद्धतीचा हा लढा त्यांनी सुरू केला होता. तिथूनच वातावरण पेटत गेलं आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय मार्गी लावावा, कारण आता वेळ राहिलेली नाही आहे. आता हा शेतकरी खूप कर्जबाजारी झालेला आहे. शेतीत पैसे लावायला पैसे राहिले नाहीत. लेकराबाळाला शैक्षणिक दृष्ट्या ते आज लेकराला शिकू शकत नाही. आज नेमके शेतकऱ्यांनी अल्पभूधारक शेतकरी आज मराठा समाजाचा झालेला आहे. नेमकं ह्या शेतकऱ्यांनी एवढं उत्पन्न आणायचं कुठून, एवढी उच्च शिक्षण घ्यायचं कुठून? या सर्व प्रश्नांचा एकच उत्तर आहे की ते म्हणजे मराठा आरक्षण. आणि हा प्रश्न शासनाने लवकरच मार्गी लावावा, त्यामध्ये आता वेळ घेऊ नये, कारण आता दुसऱ्या टप्प्यातला कार्यक्रम मनोज जरांगे पाटला चालू आहे. पहिलं आंदोलन केलं त्यावेळेस तुम्ही 40 दिवस मागितले, तुम्हाला 30 दिवस मागितले, तुम्हाला मनोज जरांगे पाटलांनी 10 दिवस एक्स्ट्रा दिले, 40 दिवस दिले. तुम्ही हा वेळ मागून घेतला आणि आजपर्यंत तुम्ही अध्यादेश मराठा समाजाचा आरक्षणाचा अध्यादेश अजून पण काढलेला नाही. नेमकं गुटलं आहे कुठं, नेमकं राहिलं आहे कशात, सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त झालेल्या आहेत आणि अजून पण तुम्ही अध्यादेश काढत नाही. आमचे पाटील आज दुसऱ्या टप्प्यात आज आंदोलन करताय आणि हे जी काही दुसऱ्या टप्प्यातली जाळपोळ, त्यांचं आव्हान समाजाला एकच आहे की शांतते त्या मार्गाने करा, साखळी उपोषण करा, गावबंदी करा, साखळी उपोषणातून तुम्ही आमरण उपोषणात करा. याच्या पलीकडे त्यांचं समाजाला कुठलंही आव्हान नाही आहे आणि ते व्यतिरिक्त कुठली त्यांचं स्टेटमेंट नाही आहे. जो काही हे सध्या जाळपोळ आणि जे काही चालू आहे, प्रतिनिधीचे बंगले पेटवणं, महाराष्ट्र शासनाच्या एसट्या पेटवणं, हे सारी राजकीय धुरा आहे. याचा आणि मराठा समाजाचा कुठेही समर्थन केलं जाणार नाही. आणि हे आमचे लोक नाही आहेत, हे सर्व राजकीय लोक आहेत, एकामेकाच्या विरोधात काम करताय आणि हे सर्व आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी एवढा लढा उभा केला आहे. हा लढा कुठंतरी त्यांना फेटाळायचे का काय, हे ते आज परत प्रश्न उभा करतो आम्ही आणि हे परत होऊन देणार नाहीत. कारण हा प्रश्न हे मराठा या आंदोलक हे जे लोक आहेत हे अजिबात आमचे नाही आणि आम्ही समर्थन त्याचं करीत नाही आहेत. हे राजकीय खेळी आहे, हे तुमच्या पद्धतीनं ही सरकारची जबाबदारी, ही जबाबदारी मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाज अजिबात घेणार नाही. ही जबाबदारी सरकारची आहे आणि हे त्यांच्या पद्धतीने निपटावं. हे जो काही लढा मनोज जरांगे पाटला चालू आहे तो खूप शांततेने चालू आहे, खूप सामंजस्यपणाने चालू आहे, खूप साखळी उपोषणाने, आमरण उपोषणाने आणि ते जो संदेश देते त्याच संदेशाने चालू आहे. बाकी दुसरा कुठलाही वेगळं कार्य हा समाज करीत नाही. जे जरांगे पाटील म्हणते त्याच मतावर आम्ही सर्वजण ठाम आहोत. याच्या पलीकड समाज दुसरं काहीही करत नाही.
बरोबर आहे. आणि दुसरी एक गोष्ट निदर्शनास आली की मराठा समाजाचे जे नेते आहेत, तर जे ओबीसीचे नेते जसे समाजासाठी एक वाटत आहेत, तसे मराठा समाजाचे नेते एकत्र येत नाहीत, असं तुम्हाला काय वाटतंय?
बिलकुलच येत नाहीत. नेमकं त्यांना पाहिजे तरी काय? त्यांनी आतापर्यंत मराठा समाजाच्या जीवावर एवढ्याला प्रॉपर्ट्या कमवून ठेवल्या. 10 पिढ्या त्यांनी 10 पिढ्या जातील त्यांच्या प्रॉपर्ट्या खर्च होणार नाहीत, एवढा पैसा कमवून ठेवला आहे. आणि ते आज आमच्या जीवावर निवडून मराठाचा आज प्रश्न असा उठतो की आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे. आम्हाला आज आमच्या लेकराबाळाला शिकवता येत नाही आहे, आमच्याकडे तेवढा पैसा राहिला नाही, सर्व अल्पभूधारक शेतकरी झालेले आहेत, विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे. आज तेवढा सातबारा उरलेला नाही, आज इतकंही उरलेलं नाही की त्या आज काही समाज मराठा समाजाच्या शेतकऱ्याकडे गुंठाही जमीन नाही आहे. मग नेमकं हा प्रश्न सोडवायचा कसा? तर हा या अल्पभूधारक शेतकऱ्याचा एवढाच प्रश्न आहे की आम्हाला आमच्या लेकराबाळाला कुठेतरी शिकायचं असेल, काहीतरी त्यांना घडवायचं असेल, शेतकऱ्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्याचे मुलंही अभ्यास करतात आणि त्यांचंही स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मराठा आरक्षण पाहिजे. पण मराठा आरक्षणाला आमचे मराठा योद्धा, आमचे समजा हे प्रतिनिधीच आमचं काम करीत नाहीत. ह्या प्रतिनिधी का काम करीत नाहीत? तुम्हाला कशाची कमी आहे? तुम्हाला कशाचा दाब आहे? तुम्हाला पक्षाचा दाब आहे का? हा त्यांनी जाहीर करावं. कारण तुम्ही आमच्या जीवावर निवडून येतात आणि तुम्ही आमच्यासाठी लढत नाहीत, मग तुम्हाला काय करायचं? आम्ही आमचा तुमच्याशी त्याच्यामुळंच आम्ही जरांगे पाटील जे सांगितलं की यांना गावबंदी करा, त्यामुळंच आम्हाला तुमच्यावर गावबंदी करायची वेळ आलेली आहे. तुम्ही आज मराठ्यासाठी लढत नाही आहेत, आज आमचा प्रश्न तुम्ही मांडत नाही आहेत. एवढे मराठा आमदार बहुमताने लोकसभेत विधानसभेत आहेत, ते आज कुठलाही संदेश त्यांच्या पक्षाला देत नाहीत, विरोधात आहेत, सत्तेमध्ये आहेत, पण तरी ते विरोधामध्येही मांडत नाहीत आणि सत्तेमध्येही मांडत नाहीत. नेमकं तुमचं अडलंय कशामध्ये हा माझा प्रश्न आहे. तुम्ही कशामुळं भिता हा माझा प्रश्न आहे. तुम्ही लवकरच एकमताने सर्व मराठा आमदार खासदारांनी एकमताने जवळ येऊन संयुक्त बैठक घ्यावी आणि असा काहीतरी ठराव तुम्ही पारित करावा आणि तो ठराव तुम्ही अधिवेशन सुरू करावं आणि तुम्ही त्या अधिवेशनामध्ये कायदा तयार करावा आणि लवकरात लवकर हा प्रश्न मिटवून टाकावा. कारण आमचा समाज आज रक्तबंबाळ होतोय. आम्ही आज लोक येत आहेत जात आहे, आम्ही बघतो उपोषणस्थळी, आम्ही रस्त्यावरच आम्ही उपोषणस्थळ मांडले, पण कितीतरी लोक पायी पायी पदयात्रा काढताय, 5-5 6-6 दिवस चालताय, 7व्या 8व्या दिवशी ते आंतरवली सराटी पोहोचताय. कशामुळे ते आज साऱ्या रस्त्याने अहोरात्र पळताय आणि आंतरवलीला पोहोचताय? हा माझा सरकारशी प्रश्न आहे की तुम्ही आता हा समाजाला मिठीस धरू नये आणि लवकरच प्रश्न मार्ग लावा. कारण आता मराठा समाज विखुरलेला नाही, आता एकजूट झालेली आहे. जरांगे पाटलांनी जे नेतृत्व केलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आता मराठा समाज बाकी कुठलंही काम धंदे बाजूला सोडून फक्त त्यांचा एकच प्रश्न आहे की मराठा आरक्षण आणि त्याच्या पलीकडे त्यांना दुसरं बाकी कोणतंही घेणं नाही आहे, राजकीय पक्षाचं घेणं नाही आहे, तुमच्या इलेक्शनचं घेणं नाही आहे, तुमचा कुठलाही प्रश्न आम्ही आज डोक्यात नाही आहे. फक्त आमच्या युवकांच्या आणि शेतकऱ्याच्या मनात फक्त एवढाच प्रश्न उरलेला आहे की मराठा आरक्षण आम्हाला कसं मिळेल आणि आम्ही त्यावरच फोकस करणार आहोत. त्यामुळं आता सरकारने वेळच घालू नये, कारण आज परत मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. आज ते पाण्याचं अन्न पाणी त्याग करून त्यांचा आज लढा चालू आहे. आज तुम्ही कुठपर्यंत आमच्या समाजाला उपोषणाला बसा लावणार आहेत, कुठपर्यंत आमच्या तुम्ही शरीर जाळवणार आहेत, कुठपर्यंत आम्ही अन्न पाण्याला अजून आमचे युवक धरलेलं नाही आहेत, ते आज थरथर काप सुटतोय त्यांचा. त्यांच्या आज तुम्ही येऊन पहा, तुम्ही तिथून बसता शेंगा झोडता, पण इथं तुम्ही उपोषणस्थळी येऊन पहा, तुम्ही सर्कल वाईज उपोषण ठेवले तिथे येऊन पहा की जे युवक उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे काय हाल आहेत. आज कितीतरी बाया, स्त्रिया, माता भगिनी तिथे येऊन जरांगे पाटलाला विनंती करतात, पाणी घ्या, रडतायत, काय उगाच ते काय करत नाही आहेत, त्यांचा प्रश्नच तसा आहे. आज लोकांना फक्त मनोज जरांगे पाटील दिसत आहे. तुम्ही बाकी शासनाला माझा एवढाच प्रश्न आहे की तुम्ही जे आज तुमच्या जे काही सत्रामधून तुम्हाला करता येईल लवकर अधिवेशन बोलावं आणि अधिवेशनामध्ये तुम्ही मराठा समाजाचा कायदा निर्माण करावा आणि लवकर आरक्षण देऊन टाकावं आणि एकदाचा प्रश्न हा समाजाचा मिटून टाकावा. तुम्हाला मराठा समाज पुन्हा एकदा खांद्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या फुला तुम्हाला फुलं उधळल्याशिवाय राहणार नाही, तुमचा मान सन्मान तितकाच होईल. फक्त तुम्ही मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि एकदाचा हा प्रश्न मिटून टाकावा.
विरोधी पक्षाचे लोकसुद्धा बाहेरून बोलत आहेत, परंतु सक्रिय सहभाग कुणीच नाही. इथं येऊन एक बोलतात आणि तिकडं जाऊन एक करतात. तर मग खरंच जर विरोधी पक्षाचे लोक सोबत असते तर एखादा असं का म्हणत नाही की मी जरांगे पाटलासोबत उपोषणाला बसतो म्हणून?
नक्कीच बरोबर आहे. सत्ताधारी सत्ताधाऱ्याच्या पद्धतीने सांगतात की नक्कीच लवकरच आरक्षण देऊ, प्रोसेसिंगमध्ये आहे, पुरावे मिळतात, समिती काम करते. आणि विरोधक म्हणतो हे सरकार असं, म्हणजे त्यांनी धंदाच तो धरला आहे. विरोधक इकून बाजू मांडतोय, सत्ताधारी तिकून बाजू मांडतोय आणि निव्वळ त्यांनी एकामेकावर राजकीय फलंदाजी त्यांनी सुरू केलेली आहे. आणि ही बॅटिंग बॉलिंग तुम्ही लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही विरोधकांनी वेग स्टेटमेंट द्यायचं आहे, त्यावर परत सत्ताधाऱ्यांनी स्टेटमेंट द्यायचं आहे. सरकार आज छगन भुजबळ पुढं घालतोय, अजून काही त्यांचे कार्यकर्ते आहेत, सरकार पुढं न येता हे कार्यकर्ते पुढं घालतात आणि
मराठा नेतेच बोलते.
बरोबर हे नेते बोलतात, यांना हे पूर्ण त्यांना जरी इच्छा असेल नसेल पण हे पक्षाकडून काहीतरी म्हणा, पण हे लोक खाली येऊन कधी कसं तरी वातावरण विस्कळीत करता येईल आणि मराठा समाजाला कशा भावना दुखवता येईल आणि भावना दुखून त्यांना माहिती आहे मराठा समाज हा पुन्हा आक्रोश त्यांचा खूप वाढला जातो आणि ते पुन्हा काहीतरी एक भूमिका घेतल्याशिवाय राहत नाही. हे सर्व जे काही जाळपोळ होतात, जे काही बसस्टँड फोडले जातात, एसट्या फोडल्या जातात, याला पूर्ण सरकार आणि हे लोकप्रतिनिधी जिम्मेदार आहेत, कारण यांच्या कार्यकर्त्यांमधून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या जातात आणि समाज हा काहीतरी कृत्य घडल्याशिवाय सोडत नाही. हे सर्व जबाबदारी ही पूर्ण शासनाची आहे आणि ही शासनाने घ्यावी आणि त्यांच्या पद्धतीनं कसं हे हाताळता येईल त्यांनी हे करावं.
दोन शब्दात तुम्ही आज काय म्हणू शकता सरकारकडं म्हणजे मराठा आरक्षण देण्यासाठी?
दोन शब्दात मी एवढंच म्हणू शकतो की सर्व पक्षी आज तुम्ही आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आहात, नेते आहात, तुम्ही वेगवेगळ्या पक्षाचे काम करतात, धुरा सांभाळतात, पण तुम्ही आज यावेळी पक्षाचं काम सोडून तुम्ही सर्व पक्ष एकत्र यावा आणि एकच कायदा पारित करावा की मराठा आरक्षण महाराष्ट्रातल्याला कुणबी जात प्रमाणपत्र सरसकट युवकांना आणि बांधवांना सर्वांना शैक्षणिक राजकीय पूर्ण आरक्षण देण्यात यावं, एवढाच मी सरकारला आव्हान करेल. आणि सर्व पक्षीय बैठक घेऊन हा प्रश्न त्यांनी लगेच सोडावा. काही वेळात तुम्ही सोडू शकता, तुम्ही एवढे मोठे निर्णय घेऊ शकता. तुम्ही आत्ता पाहिले समाजाने तुम्ही काय काय निर्णय घेतलेत, मग तुम्ही हाच निर्णय मराठा समाजाचा का एवढ्या दिवसापासून प्रलंबित झालेला हा तुम्ही का सोडत नाहीत, हा माझा त्यांची प्रश्न आहे. आणि हा प्रश्न लवकर मार्गी लावा. तुम्ही सर्व पक्षीय बैठक ठेवा आणि विधानसभेमध्ये तुम्ही विधेयक लगेच काढून घ्या आणि सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र महाराष्ट्रभरात सरसकट शेतकऱ्यांना बांधवांना देऊन टाका.